नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा जो काही अडकलेला पीक विमा आहे तो आता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि मित्रांनो, यामध्ये महत्वाची एक गोष्ट आहे की पीक विमा हा ज्या वर्षी नुकसान झालेला आहे त्याच वर्षी पीक विमा कंपन्यांनी द्यायला पाहिजे, कारण नुकसान झाल्याच्या नंतर एक महिन्याच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा हा आलाच पाहिजे. मात्र याला उशीर का होतो, पीक विम्याच्या योजनेत काय तरतूद आहे आणि नेमका पीक विमा का मिळाला नाही याबद्दल आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण पीक विमा भरला, पीक विमा भरल्याच्या नंतर नुकसान झालं आणि त्या नुकसानीची आपण तक्रार केल्याच्या नंतर पीक विमा कंपनी असेल, कृषी कार्यालय असेल यांच्याकडून पाहणी झाल्याच्या नंतर एक महिन्याच्या आत शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळायला पाहिजे. एक महिन्यापेक्षा जर जास्त उशीर झाला तर केंद्राचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितलं होतं की त्या पीक विमा कंपन्याकडून 12% व्याज सुद्धा शेतकऱ्यांना दिलं गेलं पाहिजे, कारण ज्या वेळेस शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याच वेळेस शेतकऱ्यांना पीक विमा मिळायला पाहिजे. आता बऱ्याचशा जिल्ह्यातील शेतकरी असे आहेत की त्यांचं नुकसान हे 2023 2024 मध्ये झालं होतं, मात्र अद्यापपर्यंत सुद्धा त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. आता त्यामध्ये बुलढाणा जिल्हा एक आहे. बुलढाणा जिल्ह्याचा प्रश्न सुद्धा विधानसभेमध्ये गाजला आणि 2023 ला झालेली अतिवृष्टी असेल, 24 ला झालेली अतिवृष्टी झाली असेल आणि आता यावर्षी 2025 ला सुद्धा बुलढाणा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली, त्याचे पंचनामे झाले. मात्र आमदारांनी तिथल्या प्रश्न उपस्थित केला की तुम्ही आता सर्वे करत आहात, आता पाहणी करत आहात, मात्र अद्यापपर्यंत 2023-24चाच जे काय अतिवृष्टी अनुदान होतं हे शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. शेतकऱ्यांनी EKYC केली, जी काही कागदपत्र असतील त्या सर्व गोष्टी केल्या, तरी पण शेतकऱ्यांच्या खात्यात आलेला नाही. आणि या संबंधी बरेचसे जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकप्रतिनिधींनी आता पावसाळी अधिवेशनामध्ये हा प्रश्न उचलून धरला आणि मग या प्रश्न उचलल्यामुळे आता ज्या ज्या जिल्ह्यात रखडलेला आहे त्या सर्व जिल्ह्यातला येणारच आहे, कारण त्या संबंधीचे जे काही राज्य हिस्सा शासनाकडे अडकलेला होता, शेतकरी हिस्सा राज्य शासनाकडे अडकलेला होता, तो आता वितरित केलेला आहे आणि त्या संबंधीचे दोन शासन निर्णय सुद्धा निर्गमित केले आहेत. ते शासन निर्णय आपल्या या चॅनलवर टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. नेमका किती राज्य हिस्सा आणि किती शेतकरी हिस्सा हा वितरित केलेला आहे आणि हा वितरित झाल्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे येणार आहेत. मग आता कृषी मंत्री जे म्हणले होते शिवराज सिंह चौहान की एक महिन्याच्या आत नाही जर दिला तर 12% व्याज शेतकऱ्यांना दिलं पाहिजे, मात्र विमा कंपन्याकडे हा न रखडता राज्य शासनानं जो काही त्यांचा हिस्सा आहे तो न दिल्यामुळे हा पीक विमा रखडला होता. आणि त्या संबंधी सर्व लोकप्रतिनिधींनी म्हणजे ज्या ज्या जिल्ह्यातल्या रखडलेला आहे अशा लोकप्रतिनिधींनी या पावसाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित केला त्यावर कृषी मंत्र्यांनी कालच्या उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की हो, 2023-24चा राहिलेला आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचा राहिलेला असेल त्यांना आमच्या राज्य शासनाकडून हिस्सा देण्याचा कंपन्यांना बाकी होता. मात्र हा दिल्याच्या नंतर 15 दिवसामध्ये त्या त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा येणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा रखडलेला असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. त्यामुळे आपण सुद्धा आपल्या पीक विमा कंपनीची जी काही वेबसाईट आहे pmfby.gov.in या वेबसाईटवर जाऊन आपला त्यामध्ये पीक विमा रखडलेला मंजूर झालेला आहे मात्र रखडलेला आहे असं स्टेटस बघू शकता. म्हणजे तुमच्या सुद्धा लक्षात येईल. आणि तुमचा पीक विमा मंजूर असेल आणि तो अद्यापपर्यंत तुम्हाला मिळालेला नसेल तर तुम्ही ते सुद्धा कमेंट करू शकता. अशी ही माहिती मंत्री महोदयांनी, माणिकराव कोकाटे साहेबांनी विधान भवनामध्ये दिलेली आहे. आता आपल्याला वाट बघावी लागेल की 15 दिवसात खरंच शेतकऱ्यांच्या खात्यात येतो का जसा 2023चा रखडला, 2024चा आतापर्यंत रखडलेला आहे तसाच पुन्हा रखडतो, आता हे पुढे बघावं लागेल. अशी ही माहिती होती. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.